नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे ALL IN ONE. सातव्या वेतन आयोगासंबंधीच्या विविध माहितीसाठी तसेच कर्मचाऱ्यांसाठीच्या उपयुक्त माहितीसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याच्या नंतर त्यापुढील नोटिफिकेशन बेलला प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. आज आपण सातव्या वेतन आयोगाबद्दल आलेली एक नवीन बातमी बघणार आहे, ती म्हणजे महापालिका कर्मचाऱ्यांनाही लवकरच सातवा वेतन आयोग लागू केला जाणार आहे. काय आहे बातमी, सविस्तर बघूयात. राज्य सरकारने शासकीय कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्यास मंजुरी दिली आहे. हा वेतन आयोग महापालिका कर्मचाऱ्यांनाही लवकरच लागू केला जाणार आहे. त्यामुळे महापालिकेच्या अंदाजपत्रकावर 2019-20 साठी सुमारे 300 कोटी रुपयांच्या वाढीव खर्चाचा भार येणार असल्याची प्राथमिक माहिती महापालिका प्रशासनाकडून देण्यात आली. सध्या वेतनासाठी अंदाजपत्रकात सुमारे 1500 कोटींचा खर्च येतो. त्यामुळे या खर्चात आता 1800 कोटी रुपयापर्यंत वाढ होणार असल्याचे प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आले. महापालिकेत सुमारे 18,000 कर्मचारी कार्यरत आहेत. त्यांना दरमहा वेतनासाठी महापालिकेस मूळ वेतन, इतर भत्ते तसेच पेन्शनसाठी महिन्याला सुमारे 125 कोटींचा खर्च येतो. शासनाने लागू केलेला हा सातवा वेतन आयोग 2016 पासून लागू केला जाणार आहे. त्यामुळे महापालिकेकडून मूळ वेतनासह मागील 3 वर्षाच्या वेतनाचा फरकही दिला जाणार आहे. हा फरक 5 समान हप्त्यात दिला जाणार असला तरी मूळ वेतनातील वाढ महापालिकेने आयोग लागू करताच दिली जाणार आहे. त्यामुळे शासनाच्या आदेशानुसार पुढील काही महिन्यात पालिका कर्मचाऱ्यांनाही सातवा वेतन आयोग लागू होईल. त्यामुळे प्रशासनाकडून आयुक्तांच्या अंदाजपत्रकातच वेतनवाढीच्या खर्चात सुमारे 250 ते 300 कोटींची वाढ सुचवण्यात आली आहे. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण बातमी ही महानगरपालिका कर्मचाऱ्यांसाठी होती. अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.